शिरपूर तालुक्यातील आडे शिवारात खरीप हंगामासाठी शेतात पेरणी करत असतानाच भयंकर घटना घडली. यात शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास नत्तू हार्दिक सनेर वयवर्ष साठ ते आडे शिवारातील त्यांच्या स्वतःच्या शेतात खरीप हंगामासाठी बैलजोडीच्या साहाय्यानं मशागत करत होते. शेतीकाम सुरू असतानाच त्यांनी औत थांबवत ते बाजूच्या बांधावर विश्रांतीसाठी बसले आणि हंड्यातील पाणी पिण्यासाठी झुकले, तेव्हा अचानक आकाशात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू झाला आणि त्या दरम्यान जोरदार वीज त्यांच्या अंगावर कोसळली. या घटनेत नत्तू सनेर यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना घडताच आजूबाजूचे शेतकरी व ग्रामस्थ घटनास्थळी धावले. त्वरित माहिती मिळताच थाळनेर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन थाळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवला. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. नत्तू सनेर हे मेहनती आणि शांत स्वभावाचे शेतकरी होते. त्यांच्या अचानक जाण्यानं ताजपुरी आणि परिसरातील लोकांमध्ये शोककळा पसरली आहे. शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.